नक्की काय अडचण आहे आरक्षण द्यायला? का आरक्षण मराठ्यांना देता येणार नाही?
खरं तर मंडल आयोग एकोणीसशे एकोणऐंशीला महाराष्ट्रात आलं. देशभरामध्ये मंडल आयोग फिरलं. त्या काळामध्ये सगळा भारत धामधुमीमध्ये होता. दहा राज्यामध्ये निवडणुका होत्या. त्या काळामध्ये हे मंडल, माननीय मंडल जे महोदय होते, जे अध्यक्ष होते, ते किती फिरलेत मला माहिती नाही. कुठं फिरले, कसं फिरले, मलाही त्याबद्दल माहिती नाही आहे. त्याच्या अगोदरचा जर एकोणीसशे पासष्ट सदुसष्टचा काळ जर आपण पाहिला तर कालेलकर आयोगाने हा महाराष्ट्राचा एकदम व्यवस्थित सर्वे केला होता. त्यामध्ये ओबीसीच्या एकशे त्र्याऐंशीव्या यादीमध्ये मराठ्यांचा ओबीसीमध्ये समावेश असल्याची मराठी केला होता.
नोंद आहे.
पण ते एकशे त्र्याऐंशी जी नंबर होता तो तो नंतरच्या काळात मंडल आयोगाच्या नंतर काढण्यात आलं त्याला. हे मंडल नक्की महाराष्ट्रावर फिरलं का, खेड्यापाड्यामध्ये फिरलं का? एकोणीसशे एकोणऐंशीला महाराष्ट्रामध्ये काय परिस्थिती होती? नुकतंच सरकार पाडलं गेलं होतं, पुलोदाचं सरकार, सगळा गोंधळ चालू होता. त्या काळामध्ये हे मंडल महोदय नक्की कुठं फिरलेत हा मोठा संशोधनाचा विषय आहे.
नाही पण
आणि एकोणीसशे नव्वदला जेव्हा मंडल आलं तेव्हाही ह्या राज्याचे मुख्यमंत्री जे होते माननीय शरद पवार साहेब, एकोणीसशे एकोणऐंशीला जेव्हा हे मंडल आले तेव्हाही मुख्यमंत्री तेच आले होते. पोलोदाचा प्रयोग प्रयोग चालू होता महाराष्ट्रामध्ये, बिहारमध्ये, युपीमध्ये, दहा राज्यामध्ये निवडणुका चालू होत्या त्या काळात. आणि एकोणीसशे नव्वदला मंडल आयोग स्वीकारणारं महाराष्ट्र हे भारतातलं पहिलं राज्य होतं. व्ही पी सिंग त्यावेळेस पंतप्रधान होते. आणि जेव्हा हे स्वीकारलं गेलं त्यावेळेस खऱ्या अर्थानं आता बरेच प्रश्न विचारतात लोक की मराठा समाजाने त्यावेळेस खरं म्हणजे आरक्षण मिळालं असतं पण नकार दिला. आणि मराठा समाज आमचा शेतीवाडीमध्ये राबणारा, कष्ट करणारा माणूस आहे, समाज आहे. आमची पहिली पिढी शिकून आता नोकरीत किंवा उद्योगधंद्यात आली. आमच्या वडिलांना, आमच्या आजोबाला जर नीट सह्या करता येत नाहीत अजूनही, रात्रंदिवस कष्ट करणारा हा समाज आहे, ह्याला आरक्षण कधी कळालं असतं? ठीक आहे, आमच्यामध्ये थोडंसं रूढी परंपरा अज्ञान होतं, त्यात अज्ञानातनं रूढी परंपरेतनं थोडंसं त्या काही चुका झाल्या असतील, पण चुका दुरुस्त कोणी करायच्या, त्या ती जबाबदारी नक्की कोणाची? सर, एका आईची लेकरं जर चार असतील तर त्या आईबापाची जबाबदारी नाही चारही लेकराला समान न्याय दिला पाहिजे, समान हक्क दिले पाहिजेत. बापाच्या प्रॉपर्टीवर सगळ्या लेकराचा समान अधिकार असतो की नाही?
बरोबर.
का एका लेकराला जास्त एका लेकराला कमी असतो? जर सगळ्या लेकरांचा अधिकार तेवढाच असेल तर या भारतामध्ये ज्या सोयी सवलती मिळतात, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेच्या चौदाव्या कलम कलमप्रमाणे इथं समतेचा अधिकार दिलेला आहे, समानतेचा विचार घटनेमध्ये मांडलेला आहे आणि सगळ्यांना समान जगण्याचा, राहण्याचा मूलभूत अधिकार दिलेला आहे. जर असं असताना त्याच घटनेचा आधार घेऊन जर मराठ्यावर अन्याय होत असेल तर निश्चितपणाने ही बाब निषेधार्ह आहे.